Good morning Piyush.
Good morning.
काय करतो?
काय नाही, झोपलो होतो.
उठून बस ना मग. आज मला काय म्हणून दाखवणार आहे तू?
नीले नीले अंबर.
नीले नीले अंबर में?
हाँ.
अच्छा, तर मग म्हणून दाखव मला.
नीले नीले अंबर में परिया कितनी सारी है, कोई नीली, कोई नीली, कोई लाल गुलाबी है, सभी उड़ती बारी बारी है, मछली झील की रानी है. ते म्हणायचं आता.
हां, बरं, म्हणा मग.
मछली रानी तैर रही.
ए, मछली जल की राणी है असं म्हणायचं.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी.
Very good. आणि आणखी काय येतं तुला?
ABCD.
ABCD नाही, आणखी एखादी poem म्हणून दाखव ना मला. तुला ती नर्सरीला शिकवलेली येते का मग?
पहिली होती होती तर आता नाही येत.
आता कसं काय येत नाही? विसरला तू?
हा, मी आता PP वनला, नर्सरीला नाही.
अरे, आता तू PP वनला गेला, पण नर्सरीची तुला म्हणजे येत नाही का? म्हणजे तुझ्या लक्षात नाही आहे का?
नाही.
हां.
नाही.
ठीक आहे. अरे, बाय बाय पियुष.
<laughs> बाय. <laughs>